संध्याकाळी बघा जमेल तर. राणा दादा काय म्हणतायत? ताई येऊ का मी? हा ठीक आहे, चालेल चालेल. राणा दादा काळजी घ्या, जेवण वगैरे करा आणि व्हिडिओ बनवा प्लीज. राणा दादा होय का ताई, मी छान बनवे बनवणार का व्हिडिओ? हो, खूप छान बनवतात आणि व्हिडिओ टाका. मी माझ्या मिस्टरांनी रात्री बघितलं, खूप हसलो, खूप मस्त आहे. आणि तुम्हाला कमेंट पण आल्या छान छान, त्या पण बघा. करा, चालू द्या जोरात काम. आणि वेळातला वेळ काढला त्याच्याबद्दल तुम्ही धन्यवाद म्हणले बोललेलेच आहात, मी नाही बोलत आहे. Thank you तुमच्या चॅनलवर आल्याबद्दल. Bye, okay, bye bye, काळजी घ्या. आता थोडा वेळ मी पण घेईन, नंतर करेल बंद. शेवटपर्यंत राहिला. ताई तुम्ही का टॅप आणि सिल्क लेडी ड्रेस काय ट्राय केलाय का नाही? तुम्ही किती छान दिसता. हो, केलेला आहे. नाही हो ताई, माझं कर्तव्य आहे तुमचा सपोर्ट करायचा. Thank you, thank you Rana दादा. नाही तुम्ही आता बंद करणार आहात ना? हो, बंद करणार आहे म्हणूनच सांगते, नाही तर तुम्ही राहिला असतात. आहात तुम्ही शेवटपर्यंत म्हणून म्हणते. करणार आहे मी, बंद करणार आहे दादा. मी ड्रेसेस घालते घरी, असं काही नाहीये. राणा दादा सपोर्ट करताय पण खरंच जाऊ शकता वाटत असेल तर. मी खरंच बंद करणार आहे थोड्या वेळात. आणि व्हिडिओ टाका, मला दिसला पाहिजे बघा नवीन, नाही तर ओरडेल मी तुम्हाला. हाय बोला, कशा आहात तुम्ही? हो ताई, आज ना काम आहे ते नागपंचमीचं. ठीक आहे, चालेल दादा, प्लीज गेलात तरी चालेल दादा. संध्याकाळी या पण नक्की. हम्म उडवा याला. ठीक आहे. काम असेल राणा दादा, गेलात तर काय वाईट वाटणार नाही. खूप सपोर्ट झालाय शेवटपर्यंत. आता थोडेसे चार पाच मिनिटं घेणार आहे मी राणा दादा. आता नागपंचमीचं काम असतं मला माहित आहे. राणा दादा काय म्हणताय? थप काय काय थड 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 बरोबर ना? या जय बाबा जय बाबा. काय जयंती बंद ती बंद और है बाद दार माय काय बोलताय दादा? थांबा.
नाही बाबाने, सॉरी, एक पण वाचता नाही आलं. सॉरी सॉरी राणा दादा, थोडंसं छोटं पाठवा. लगेच कमेंट येत आहेत. हम्म, काय नाही, तुला सपोर्टसाठी महत्वाचं आहे ना. ठीक आहे, thank you. माऊली तुझी बहीण असेल ना, तीच सोबत प्रयोग कर जा. बरोबर बोलते माझा भाऊ. काय करणार दादा अशा लोकांचं. राणा दादा काम असेल तर खरंच जा, खरं सांगते मी. खूप झालाय सपोर्ट, खूप केलाय राणा दादा. उडवा म्हणजे हाईट करून टाकायचं. हो ठीक आहे. सॉरी, करणार नाही. अच्छा, सर्वांनी खाली वाईट काय हाईट करायला फ्लश असतो बघा. ठीक आहे, सर्वात खाली असतो का?